मित्रांनो, पहा आता गंमत पहा. ती म्हण नाही का, होऊस तर दम आहे पण नेऊस तर दम नाही. म्हणजे इतकी कशी गडबड आहे लोकांना, मला हेच समजत नाही. स्वतःचा जीव इतका कसा सोपा झाला का काय, मला काही समजानाच नाही. हा, आता ही ताजी घटना आहे, तुम्हाला सांगतो मी, कुठली रेल्वे फाटकवरची. मित्रांनो, एका रेल्वे फाटकवरती ना, म्हणजे फाटक पडलेलं आहे आणि लोक थांबलेले तिथं, बरोबर आहे. रेल्वे यायला फक्त 5 मिनिटं बाकी. किती? फक्त 5. हलका आवाज बी येऊ राहिला बरं का तिचा, किती अंतरावर येतं. लोकांना कळलंय की बाबा रेल्वे येणार आहे आता. पण इतका तरफडा लोकांचा काही जाणार तिथून. आता मी माझ्या डोळ्यानं पाहू राहिलो, कोणी खालून चाललंय पायी पायी, कोणी मोटरसायकल घेऊन चाललंय. त्या फाटक नसतं का, त्या फाटका खालून असं वाकून आणि तिथून अशी बळ अशी वाकत उकत वाकत उकत गाडी काढू राहिले. मग मला सांगा, इतका कसा जीवाशी खेळ खेळता यार येत? हा, म्हणजे काय तुमच्या जीवनाची काही किंमत आहे की नाही? तुमच्या जीवाला काही बरं वाईट झालं गेलं तर मग कसं करायचं? त्या 5 त्या 2 मिनिटासाठी कधी काही दुर्घटना घडली, गेले का तुम्ही? अहो, गेले ना खरंच. काय सांगा तुम्हाला, त्या व्यक्तीला इतकी गडबड झाली रेल्वेचा, आता धडधड धडधड आवाज यायला लागलाय मोठ्या मोठ्यानं, ती वां पां पां करायला लागली. पण तरी या पठ्ठ्याला सबर नाही करणे. याला अशी कोणचीच घाई झाली नेमकं, म्हणजे याला काय काम असं अर्जंट निघलं होतं जो लगे ह्यो असा जीवाची म्हणजे पर्वा बी कारण नाही. काही आजूबाजूवाले लोक बी म्हणाले, अहो थांबा थांबा म्हणे, गाडी येते म्हणे, 2 मिनिटं थांबा म्हणे, गाडी गेल्याच्या नंतर चालल्या जा तुम्ही. तरी याला दमच नाही निघाला, सगळं नाही ऐकलं नाही कोरायला. हा, घरी बायको लेकरं वाट पाहत असतील आणि हा तिथं घाई दाखवू राहिला. मग त्या छोट्याशा गलतीमुळं अक्षरशः मित्रांनो त्या व्यक्तीचा प्राण गेला. मग ती म्हण आहे ना, होऊस तर दम आहे पण नेऊस तर दम नाही. इतकी रेल्वे येऊस तर थांबला आणि नेमकं आता तिला जायचंय तर तवा त्याला दम निघाल नाही पठ्ठ्याला, तिथं गडबड करायला लागला. डोळ्यात देखता व्यक्ती मित्रांनो, काय सांगू, असा धडकन उडाला, काय सांगा. आणि ती गाडी घेऊन, बरं ठीक आहे, बिगर गाडीचा असता कधी बरोबर पटकन पळता आला असं. अरे ती गाडी सोडायला तयार नाही तो. रेल्वे आले कधी एखादा म्हणतो जाऊ दे मायाची गाडी फुटली तर फुटली, तुटली तुटली, आहे की नाही, आपला आपला जीव वाचला बस झाला भाऊ. ती म्हण आहे ना, सर सलामत पगडी हजार. पण या पठ्ठ्याची काय, याला पगडी बी आणि याला सरची बी काही परवाच नाही. अरे फेक ना ती गाडी, ती मोटरसायकल लाव ना काडी तिला, दुसरी नवी घेता येईल ना, जीव वाचवना पळणं व्हायना बाजूला. अरे ती गाडी सोडायला तयार नाही ती मित्र. ती गाडी घेऊन त्याला काय लवकर निघताना आलं भोतडून, गाडी सगट उडाला मित्रांनो, गाडी सगट.
गेला जीवन अखेर. बसला पुरा परिवार रडत आता. इमानदारीनं आजची नगदी घटना आहे लगे. माझ्या अंगात लटलट लटलट कापरं चाललं होतं, काय सांगा आता. त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवतो मित्र. हा, घाई नका करू, घरच्यांची काळजी घ्या, लेकर बाळाकर विचार करा, कोणत्या गोष्टीत कुठं पण गडबड करू नका. कारण एकदा घरचा विचार करायचा आणि नंतरच तो पाऊल उचलाचा. काही असो, ती दुनियाची कोणची गोष्ट असो, किती मोठी असो, 2 मिनिटं शांत राहायचं फक्त आणि घरच्याचा विचार करायचा, माझा परिवार. पहा, तुम्ही कधीच गडबड करणार नाही. हे बंधूचे शब्द आहे. इमानदारीनं आज जी घटना घडली ही कोणासंग घडू नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. कसा वाटला मला सांगा फक्त. मला पुढे आता काही बोलायचं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.